नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. <clears throat> तर मागे काही दिवसामध्ये मी व्हिडिओ टाकला होता की आपल्या पोटावरची, अंगावरची, मानेवरची, दंडावरची जी अतिरिक्त चरबी आहे ती कशी कमी करायची. कारण खूप जणांना प्रॉब्लेम आहे की वेट जर एकदा वाढायला लागलं की ते वाढतच जातं आणि एखाद्याचं जे आहे ते कमी व्हायला लागलं की कमी होतं. म्हणून खूप जणांना प्रॉब्लेम आहे की जो पोटाचा घेर आहे तो कमी कसा करायचा, पोटावरची चरबी जी आहे, वाढत चाललेलं जे वजन आहे ते कमी कसं करायचं. तर याविषयी मी एक व्हिडिओ ऑल दोन व्हिडिओ अगोदर बनवले होते आणि असेच काही समोर अजून व्हिडिओ मी टाकणार आहे. तर जे लोक <clears throat> अतिवजन आणि अति फॅट यामुळे त्रस्त आहेत त्यांनी हा विलाज नक्की करावा. कारण काय होतं की बाजारामध्ये खूप सारे प्रोडक्ट आहे वेट लॉस करण्यासाठी, खूप सारे वर्कआउट आहे, <clears throat> परंतु प्रत्येकाला ते परवडत नाही, म्हणजे ते खूप कॉस्टली आहे. म्हणून हा उपाय जो आहे मी कमी खर्चामध्ये अगदी आपल्या घरामध्ये ज्या वस्तू आहे त्या वस्तूपासून आपण करू शकतो. परंतु याला जर तुम्ही नियमितता म्हणजे रेग्युलर जितके दिवस सांगितलं तितके दिवस केलं तर नक्कीच याचा फायदा आपल्याला होणार आहे. <clears throat> तर काय करायचं आहे, एक छोटीशी वाटी हळीव आपल्याला घ्यायचा आहे. हळीव सर्वांना माहीत आहे. एक वाटी हळीव घ्यायचा आहे, पाऊण वाटी जिरे घ्यायचे आहे, पाऊण वाटी ओवा घ्यायचा आहे आणि पाऊण वाटी बडीशोप घ्यायची आहे. तर साहित्य पुन्हा एकदा ऐका. मी जे उपाय सांगते ते जरी सर्वांना खूप कमी खर्चाचे वाटत असले तरी अत्यंत प्रभावी आहे. काय आहे, आपली मानसिकता असते, जिथे आपले पैसे जास्त जातात तिथे आपण काळजीपूर्वक विलाज करत असतो आणि जिथे आपल्याला कमी पैसा लागतो तिथे आपण त्याची काळजी घेत नाही. हे विलाज जर तुम्ही काळजीपूर्वक केले तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. एक वाटी हळीव, पाऊण वाटी जिरे, पाऊण वाटी ओवा आणि पाऊण वाटी बडीशेप. <clears throat> याला काय करायचं आहे, ही प्रत्येक वस्तू वेगवेगळी मंद आचेवर म्हणजे गॅसवर आपल्याला भाजून घ्यायची आहे. पूर्णपणे वेगवेगळे भाजून या सर्व वस्तू आपल्याला भाजून घ्यायच्या आहे चांगल्या प्रकारे. आणि याची काय करायची आहे, मिक्सरमध्ये आपल्याला पावडर बनवायची आहे. <coughs> तर ही पावडर आपल्याला काय करायचं आहे, अनाशापोटी म्हणजे सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुम्ही ब्रश करता, ब्रश केल्याबरोबर दुसरं काहीही न घेता एक च एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक चमचा पावडर टाकून आपल्याला सकाळ संध्याकाळ, रात्री झोपताना आणि सकाळी अनाशापोटी आपल्याला हे मिश्रण जे आहे ते घ्यायचं आहे. तब्बल सत्तर सत्तर दिवसामध्ये तुमच्या पोटाचा जो घेर आहे म्हणजे मेन जी पोटाची चरबी आहे ती कमी होण्यास मदत आहे. ज्यांना आता <clears throat> माझ्या ज्या महिला मैत्रिणी आहे त्या प्रेग्नन्सीनंतर त्यांची जी फिगर आहे ती खराब होते, खूप पोट सुटतं, काहींची म्हणजे तब्येत सुधारते, अतिरिक्त फॅट वाढलं जातं. ज्या माझ्या मैत्रिणी आहे त्यांना जर आपलं सौंदर्य टिकून ठेवायचं असेल, पोट पोटावरचा जो घेर वाढत जातो तो जर कमी करायचा असेल, काय होतं बघा तुम्ही, आपल्याला जर ड्रेस घालायचा असतो किंवा मग आपल्याला कुठे बाहेर जायचं असलं तर आपल्याला टेन्शन येतं की ड्रेस घातल्यानंतर माझं पोट खूप दिसतं, म्हणून आपल्या स्वतःची काळजी आपणच घ्यायची आहे. मग हे जर ड्रिंक आपण जर सकाळ संध्याकाळ ज्यांना खूप पोट सुटलेलं आहे <clears throat> त्यांनी हे ड्रिंक नक्की घ्या आणि आपली जी तब्येत आहे ती एकदम स्लिम ठेवा. अति कमी ही तब्येत चांगली नसते, परंतु ज्या तब्येतीने आपल्याला कम्फर्टेबल वाटेल अशी तब्येत आपली असली पाहिजे आणि आपलं सौंदर्य टिकून ठेवा ठेवण्यासाठी आपणच प्रयत्न केले पाहिजे. म्हणून सर्वांनी हा विलाज नक्की करून बघा आणि ज्यांना ज्यांना फरक पडेल त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. सर्वांना श्री स्वामी समर्थ.